का त्या दिवशी माणसाला मेलं तरी चालेल. हा, याचं कारण आहे हे छत्रपतीचं रक्त आहे, हे शहाण्णव कुडी खानदान रक्त आहे. याला तीन गोष्टी आहेत. एक, याला बुटाची पॉलिश करायची सवय आहे, बुट साठवून जगायची सवय आहे. तुम्ही अभ्यास करा, कोटीच्या गाड्या आहेत काही लोकांना फिरायला. कोटी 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 म्हणजे शंभर लाख. एक आपलं का चुलीची पुडी, तंबाखूची पुडी कांद्याच्या रोपात हरवली, त्यानं तीन मुठी रोप उपटलं पण पुडी सापडत नाही. कोटीची गाडी ह्या लोकांना फिरायला. कोटी नीट आहे का नुसती कोटीची गाडी. गाडी हिंडती कुठं? डाव्याला, मौतीला, बारशाला, आणि लग्नाला. कोटी. पण तुम्ही महाराष्ट्रातला कोणताही माणूस दाखवा मला, कोटीच्या गाडीतून उतरणारा माणूस कधी हसत उतरत नाही. तुम्ही कॅमेरे लावा त्याच्या मागून पडून, हसत नाही, कधीच हसू शकत नाही. तो उतरला ना, अरे काय मुळ्यात दुखत का हस हसू शकत नाही. इथं काळी पिवळीतून गडी उतरला ना तरी आम्हाला, शिवाय काळ्या पिवळीतला गडी बसून नाही येत, लटकून. आणि इथं कोटी दे गरीबाचा तळतळात लई दिवस नाही सुखदुःख देत. आणि ते आम्हाला नेतात कधी कधी बंगल्यावर, महाराज महाराज तुमचे पाय आमच्या घराला लावा. आता आमच्या पायाची किंमत त्याला काय माहिती? इथं आमच्याच घराचा बंग्या झाला तर तेच गाव आम्ही चला, पण आम्हाला वाटतं ते पाया पडायचे दहा पंधरा हजार देतील. आमच्या पायावर पैसे ठुले का आम्ही याला साहेब केलाच आणि नेले. मोबाईल बंद केले, नेलं. आणि नेल्यावर ते बसत नीट बा बरं का, हाता का बा माया का हात बदल हात बदल बरं का. महाराज पाच कोटीचा नुसता त्याचा बंगला आहे, पाच कोटी. ते झुंबर आहे ना महिला मंडळ, झुंबर लाईटीचं, तेच अडीच कोटीचं आहे. आणि फ्रीज अख्ख्या गावाची दिशी दारू त्याच्यात बसून, एवढं फ्रीज. हे ते आम्हाला म्हणतात महाराज महाराज बोला ना बोला. आपलं आहे सहा धाबे, नऊ बार आहेत, अकरा पंप आहेत, आत्ताच दोन कला केंद्र टाकले, चालवायला दुसऱ्याला दिले. आपलं आहे महाराज हात बदल बरं का आता महाराज, पण काय करता?
काय करता इकडे काय माहिती, पोरग झोपेत एकच आहे. महाराज दहावीपासून देशी ते लिव्हर गेलं महाराज, येत काहीच नाही महाराज. इकडे पोरगी झोपेले, एकुलती एक आहे महाराज, पंधरा दिवस पडून गेली, चालत आणली. आता बोला ना हाताकन बोला महाराज, पण काय करता हे असं बोला बोला बोला, हे असं हे असं याच काय करू? मी बाहेर गेलो का पेटून देईन, काय करू? मला बाहेर जाऊ दे ते आत लावून. अरे पाच कोटीचा बंगला बांधू शकला, एका चांगल्या पोराचा बाप ठरू शकला नाही. इथं नऊवार साडीतल्या आईचा पोरगा मिलिटरीत आहे. हो, इथं कापूस येणाऱ्या आईचा मुलगा फौजी आहे आणि इथं शेळ्या वळणाराचा मुलगा पी I आहे. देशाचं संरक्षण करणारे जेवढे कर्मचारी आहेत टोटल शेतकऱ्याचे आहेत. होमगार्ड ए home guard, police, P I, A P I, military, फौजी, कमांडो कोणाची पोर आहे? एखाद्या कीर्तनकाराचा पोरग मला मिलिटरी दाखवा अख्ख्या महाराष्ट्रात. मी घातलं असतं पण मला एकच आहे. एखाद्या उद्योगपतीचा पोरग मला दाखवा. पोरं कोणाशीच माहिती? नऊवार साडीतल्या आईची, फाटक्या धोतरातल्या बापाची आणि कौलाच्या घरात जन्म घेऊन देशाची सेवा करणारी पोर आहे. पोरग मिलिटरीत जायला रडायला लागलं तर त्याची आई म्हणली डोळ्याचं पाणी बस, माझं दूध प्यायला तू आज माझं तुझं तर चीज झालं. एक मुलगा मी शेतीवर ठेवला, एक मुलगा मी मिलिटरीला दिला. हो, परत मागे चला. त्या ए त्या मुलीचं नाव भूपारी आहे आणि ती मुलगी लग्नाला आली, मी दाखवणार होतो, ती काय काळजी करायची नाही. आणि लग्नाला आल्यावर महिला म्हणलं, हे बऱ्या लग्नाला आल्यावर पुरीनो पूर्वी असा नियम होता, मुलीचं लग्न बाप जमवायचा असा नियम होता. मुलगी लग्नाला आली का बापाने पोरगा.